श्रीगोंद्यात लोकशाही आहे का? येथे होते कायद्याची पायमल्ली. आरोपी फिरतायत मोकाट. जनतेच्या डोळ्यात धूळफेक. लोकप्रतिनिधी, भ्रष्टअधिकारी व गुंड यांची अभद्र युती. संभाजी बोरुडे यांचा घणाघात. दहा फेब्रुवारीला मोठे जनआंदोलन व जाहीर सभा. ॲडव्होकेट संभाजी बोरुडे यांनी सरकारलाही दिले आमंत्रण. शाहू फुले आंबेडकर विचार प्रचारक ॲडव्होकेट संभाजी बोरुडे यांनी तालुक्यातील वर्तमान घटनेबाबत सर्वसामान्यांच्या डोळ्यात घातले अंजन, तर गुन्हेगारांवर केला प्रहार. पहा काय म्हणाले ते.
मी ॲडव्होकेट संभाजी बोरुडे, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, फुले शाहू आंबेडकर विचार प्रचारक. मी आपणा सर्वांना आणि भारतीय जनतेला संविधानाचं रक्षण करण्यासाठी एका प्रकरणामध्ये कळकळीचं आव्हान करीत आहे की मौजे श्रीगोंदा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, श्रीगोंदा ते घोडेगाव रस्त्यावर गट नंबर सतराशे एकोणपन्नास ही जमीन ख्रिश्चन धर्मदाय संस्थेची असून ही जमीन त्यांनी एकोणीसशे बारा दरम्यान खरेदी केलेली आहे आणि या जमिनीमध्ये या ख्रिश्चन धर्मदाय संस्थेची अनेक कार्यालये, हॉस्पिटल, <coughs> पूर्वी शाळा, हायस्कूल, मुलींचं वसतिगृह, निवासस्थाने वगैरे वगैरे असून या संस्थेला धर्मदाय संस्थेकडे नोंदणी झालेली आहे. तिचा पी टी आर नंबर कुठं गेला होता? तिचा पी टी आर नंबर टिंबटिंब आहे आणि या संस्थेचं रजिस्ट्रेशन असताना आणि तहसीलदार साहेब श्रीगोंदा यांना सदर ट्रस्टची जमीन कोणाही समाज हस्तांतर करण्याचा अधिकार नसताना तथाकथित एका गायकवाड इस्माने तहसीलदार श्रीगोंदा यांच्याकडे अर्ज केला की ही जमीन माझ्या नावावर लावा आणि म्हणून तहसीलदार श्रीगोंदा यांनी त्या अर्जाची शहानिशा न करता ते प्रकरण मंडल अधिकारी श्रीगोंदा यांच्याकडे चौकशीसाठी पाठवलं आणि त्या प्रकरणाला आर टी एस नंबर दिला आणि आर टी एस नंबर देऊन त्या कटामध्ये तलाठी आणि सर्कल सामील असल्याने त्यांनी सकारात्मक अहवाल दिला की ही जमीन तथाकथित अर्जदाराच्या नावावर करण्यास काही हरकत नाही. आणि या प्रकरणामध्ये मंडल अधिकारी यांनी तक्रार अर्जदाराचा जबाब आणि या घोडेगाव रस्त्यावरील संस्थेमधील काही फितूर कर्मचारी यांचे जबाब घेऊन तो सकारात्मक अहवाल दिला. तहसीलदार श्रीगोंदा यांनी त्यांची बुद्धी गहाण ठेवून कायदा न्याय पायदळी तुडवला. कायद्याचं राज्य आणि संविधान पायदळी तुडवून महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे एका एकशे पंचावन्न प्रमाणे सदर अर्ज चालविला आणि त्यामध्ये निकाल दिला की ही जमीन अमुक अमुक गायकवाड या इस्माचे नावावर करण्यास हरकत नाही. असा चुकीचा बेकायदा निकाल दिल्यानंतर त्या निकालाच्या आधारे मंडल अधिकारी यांनी फेरफार नंबर बत्तीस हजार सहाशे सत्याहत्तर प्रमाणे तथाकथित गैर करणाऱ्या इस्माचं नाव त्या सातबारा उतार्यावर लावलं. त्यावर लावल्यानंतर त्या कटकारस्थानामध्ये किंवा ठरल्याप्रमाणे त्या इस्माने ही जमीन दिनांक आठ अकरा चोवीस रोजी खरेदी खत दस्त क्रमांक चौऱ्याहत्तर ब्याऐंशी ऑब्लिक चोवीस प्रमाणे एका गरीब साधारण तुपेरे नावाच्या माणसाच्या नावावर खरेदी खत करून दिली की ज्या खरेदी खतामध्ये पैशाची देवाणघेवाण झाली नाही, दोन हजार सव्वीस मध्ये पैसे देऊ असं लिहिलं गेलं आणि जमिनीचं वर्णन चुकीचं लिहिलं, चतुर्सीमा चुकीची आणि या जमिनीमध्ये या धर्मदाय संस्थेच्या लाखो कोट्यावधी रुपयाच्या वास्तू इमारती असताना त्याचा उल्लेख न घेता दुय्यम निबंधक श्रीगोंदा यांनी सुद्धा त्या कटामध्ये सहभागी होऊन ते चुकीचे खरेदी खताची नोंदणी केली. त्यानंतर हा सगळा प्रकार उघड लक्षात आल्यानंतर संस्थेचे जे कोण पदाधिकारी होते, अध्यक्ष आणि सचिव, यांनी कलेक्टर आणि पोलीस खात्याकडे तक्रार अर्ज केला. तक्रार अर्ज केल्यानंतर या प्रकरणामधले जे कोणी दोषी होते दोन चार लोक, त्यांनी ताबडतोब श्रीगोंदा सेशन कोर्टामध्ये अटकपूर्व जामीनसाठी अर्ज केला. तोपर्यंत या प्रकरणामध्ये कोणताही फौजदारी गुन्हा दाखल झालेला नव्हता. फौजदारी गुन्हा दाखल नसताना संबंधित दोषी आरोपी यांनी अटकपूर्व जामीनसाठी अर्ज केला. त्यापैकी एक भालेराव नावाचा जो आरोपी होता त्याचा जामीन अर्ज नंबर सतराशे सातशे अठरा ऑब्लिक चोवीस तीन बारा चोवीस रोजी मेहरबान कोर्टाने <clears throat> दुर्दैवाने मंजूर केला. तो मंजूर केल्यानंतर दिनांक सोळा एक पंचवीस रोजी संस्थेचे अध्यक्ष यांच्या तक्रारीवरून श्रीगोंदा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर पस्तीस पंचवीस प्रमाणे दखलपात्र गुन्हा दाखल झाला. दखलपात्र गुन्हा दाखल झाल्यानंतर <clears throat> त्या प्रकरणामध्ये तहसीलदार, मंडल अधिकारी आणि तलाठी हे या प्रकरणातील गुन्ह्याचे मुख्य सूत्रधार असताना त्यांना गुन्ह्यात आरोपी केलं नाही. आणि असं करून या सर्वांनी आणि श्रीगोंदा पोलीस स्टेशननी कुणीतरी वाल्मिक कराड किंवा आका नावाचा कोण माणूस आहे तिकडे बीड पॅटर्न प्रमाणे फोन केल्यामुळं ह्या महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांना आरोपी न करता त्या ठिकाणी पुन्हा एकदा लोकशाहीचा आणि संविधानाचा खून केला त्या ठिकाणी. आणि जनतेला मूर्ख बनवण्यासाठी म वरिष्ठ महसूल अधिकाऱ्यांनी फक्त मंडल अधिकारी आणि तलाठी यांना निलंबित करून आपल्या जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकलेली आहे. आणि असं करून हे गंभीर प्रकरण म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये जसं ते पॅटर्न तयार झाला परळीचा, त्यापेक्षा भयानक पॅटर्न श्रीगोंदा पॅटर्न सध्या महाराष्ट्रात आहे. आणि म्हणून याला वाचा फोडण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी, लोकशाहीचं राज्य वाचवण्यासाठी आम जनतेने आंदोलन केल्याशिवाय याला पर्याय नाही. कारण आता सरकार ह्या संविधानाच्या विरोधात वागत आहे. आता इथे कुणी विरोधी पक्ष राहिला नाही, सरकारला जास्त बहुमत मिळालेलं आहे. त्यामुळं लोकप्रतिनिधी, भ्रष्ट अधिकारी आणि गुंड यांची अभद्र युती झाल्याने लोकशाहीला धोका निर्माण झाला. म्हणून आम्ही जन आंदोलन या प्रकरणामध्ये उभं केले. सोमवार दिनांक दहा दोन पंचवीस रोजी श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर सकाळी अकरा वाजता जन आंदोलन आणि जाहीर सभा आयोजित केली आणि या